भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची निवड, नगरसेवक ते कॅबिनेट मंत्री सांभाळल्या जबाबदाऱ्या. भाजप प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची प्रदेशाध्यक्षपदी सोमवारी बिनविरोध निवड झाली. प्रदेशाध्यक्षपदासाठी चव्हाण यांचा एकच अर्ज आल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाली आहे. केंद्रीय नेतृत्वाकडून निवडीची औपचारिक घोषणा मंगळवारी करण्यात आली. पक्षाच्या राज्य परिषदेचे अधिवेशन मंगळवारी मुंबईत होत आहे. त्यात चव्हाण हे मावळते अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून सूत्रे स्वीकारतील. प्रदेशाध्यक्षपदासाठी सोमवारी निवडणूक प्रक्रिया झाली. केंद्रीय नेतृत्वानं केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांची निवडणूक निरीक्षक म्हणून नियुक्ती केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री चंद्रकांत पाटील, अतुल सावे आदींच्या उपस्थितीत चव्हाण यांनी प्रदेश कार्यालयात निवडणूक अर्ज दाखल केला. चव्हाण यांचा पदग्रहण समारंभ मंगळवारी सायंकाळी वरळी येथील राष्ट्रीय क्रीडा संकुलात होणार आहे. चव्हाण यांनी भाजपा युवा मोर्चाचे पदाधिकारी म्हणून कामाला सुरुवात केली. कल्याण डोंबिवली महापालिकेत नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्ष, चार वेळा आमदार, भाजप प्रदेश सरचिटणीस मा-, व माजी मंत्री, युवा मोर्चाचे पदाधिकारी म्हणून कामाला सुरुवात, नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्ष, प्रदेश सरचिटणीस, चार वेळा आमदार, राज्यमंत्री व मंत्री अशा विविध जबाबदाऱ्या चव्हाण यांनी सांभाळल्या.